ते पाहून मला चांगलं वाटलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
संविधान के सन्मान में.
हे बघा विनोद भाऊ, संविधान वाचलं तर देश वाचेल, संविधान वाचलं तर देश वाचेल. आणि ही फक्त सुरुवात आहे. जसं विनोद भाऊ म्हटले, ही फक्त आता सुरुवात आहे आणि या शासनाला इशारा आहे, पोलीस प्रशासनाला सुद्धा इशारा आहे. ही पैठण रोड पासून सुरुवात झाली आणि हा वणवा पूर्ण राज्य जर या समाजकंटकावर कारवाई झाली नाही तर.
बरं,
निश्चितपणे हा भीमसैनिक चिडून रस्त्यावर उतरलेला आहे आणि या भीमसैनिकाच्या भावना आपण जाणून घ्या. फक्त भीमसैनिक नाही, संपूर्ण नागरिक रस्त्यावर, सर्व पक्षीय आंदोलन आहे आणि निश्चितपणे याची आपण दखल घ्या. भविष्यात जर कारवाई झाली नाही तर मग आता पुढे काय होईल याची कल्पनेच्या पलीकडचं होणार आहे. निश्चितपणे आपल्याला आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी सांगतो.
मुख्यमंत्र्यांनी अद्यापही काही बोललेले नाही या पत्रकार.
मुख्यमंत्री, बाकीचे निवडून आलेले हे सगळेजण मंत्रिमंडळ स्थापन करण्यामध्ये बिझी आहे. त्यांना थोर पुरुषांच्या संरक्षणाची कुठली काळजी नाही. नागरिकांच्या आज खुलेआम दिवसा मर्डर होत आहेत, चोऱ्या होत आहेत, मंगळसूत्र चोर होत आहेत, सगळं सगळं. यांना कुठल्या प्रकारची महिलांवरचे अत्याचार, हे सगळे प्रकार त्यांच्याकडं मला वाटतं याची कुठलीही यांना गांभीर्य नाही. ते त्यांच्या मंत्रिमंडळ विस्ताराच्या याच्यामध्ये गडबडी आहेत. कोणाला कोणतं खातं पाहिजे, याला गृह पाहिजे का त्याला नगर विकास पाहिजे का त्याला महसूल पाहिजे का त्याला उद्योग पाहिजे, याच्यात हे सरकार बिझी आहे. निश्चितपणे परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि थोर पुरुषांच्या संविधान आणि संविधानाची जर तुम्ही सुरक्षा केली नाही तर हा भीमसैनिक स्वतः त्यांची सुरक्षा करेल, नागरिक सुरक्षा करतील. निश्चितपणे हा इशारा सुद्धा सरकारला.
प्रशासन अभी तक अटक क्यों नहीं कर रहा लोगों जो दंगाई?
जेवढे
मैं बोला ना, कभी दिल्ली, कभी वो वर्षा पे मीटिंग है, कभी सागर पे मीटिंग है, इसमें वो व्यस्त है. इनको कुछ लेना देना नहीं. जो बाबासाहेब आंबेडकर ने संविधान दिया, संपूर्ण जगात बळकट अति लोकशाही कोणती असेल तर ती भारत देशाची आणि या संविधानावर देश चालतो. संपूर्ण जगामध्ये या संविधानाचा आधार आहे, परंतु यांना त्याचं काही घेणं देणं नाही.
समाजाचे जे लोकप्रतिनिधी आहे, संजय शिरसाट दिसत नाही समाजाच्या मागं, असं तुम्हाला काय वाटतं?
तर मी म्हटलं ना, सगळेजण तिकडे बिझी आहेत मंत्रिमंडळाच्या विस्तारात.
भीम सैनिक मैदान में!
संविधान के सन्मान में!
भीम सैनिक मैदान में!
मनुवादी अवलादीचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय!
मनुवादी अवलादीचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय!
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.